नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेताच प्रभाग क्रमांक 3 इथे मोठ्या प्रमाणावर जल्लोष करण्यात आला.
देशाचे पंतप्रधान म्हणून पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांचा त्यांच्या मंत्रिमंडळासह शपथविधी सोहळा पार पडला. या निमित्तानं प्रभाग क्रमांक 3च्या वतीनं जल्लोषाचा कार्यक्रम ओम गणपती चौकात झाला. मुसळधार पावसातही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भाजपप्रेमी आणि प्रभागातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राजकुमार पाटील यांच्या हस्ते लाडू वाटप यावेळी करण्यात आलं. यावेळी नरसप्पा काका पुजारी, किशोर रायचूरकर, दीपक गदगे, सिद्धभाई कट्टी, चंद्रकांत गंधाळ, गुरु आलुरे, दत्ता बडगू, रघुनाथ मिस्किन, शशी अन्नलदास, परशुराम संधूपटला यांच्यासह नागरिकांची, भाजपा प्रेमींची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.